Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणाऱ्या नार्वेकराचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. खाली डोकं वरती पाय. अरे बुलंद.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदारांना पात्र करत शिवसेना शिंदे गटाकडे देण्याचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते धुळ्यात चांगलेच आक्रमक झालेत. दिनांक अकरा जानेवारी रोजी धुळे शहरातील जुनी महानगरपालिकेसमोर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रतिकात्मक पोस्टरला जोडे मारून आंदोलन करण्यात आलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र असून खरी शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निर्णय दिला. या निर्णयानंतर राज्यात ठिकठिकाणी ठाकरे गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले असून सरकारचा जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. धुळ्यात देखील युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जाहीर निषेध व्यक्त करत त्यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन केलंय.
आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भात काल बुधवारी राहुल नार्वेकर यांनी जो काही निकाल दिला तो निकाल सर्व नियम धाब्यावर बसवून मनमानी कारभाराने लोकशाहीच्या दिशेने चाललेली ही आपली आपले संविधान असा या ठिकाणी आपल्याला अर्थ काढता येईल. सर्वसामान्य नागरिकांना कोणताही असे अपेक्षित नसताना असा हा जो निकाल नार्वेकरांनी दिला, सर्वोच्च न्यायालयाने ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांचा जो काही व्हीप होता वो तो वैध असून तसेच भरत गोगावले शिंदे गटाचे यांचा व्हीप अवैध आहे. याचाच अर्थ हा शिंदे फडणवीस सरकार असंवैधानिक आहे याचा अर्थ असा होतो. परंतु कोणताही निकाल त्यांच्या ठाकरे गटाच्या बाजूने न देता शिंदे गटाकडेच त्यांनी तो.
या निषेध आंदोलनात मोठ्या संख्येने ठाकरे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.